तर अ, नमस्कार मित्रांनो, पहिले तर तुम्हाला मनापासून thank you. आपला नाथांचा चॅनल होता नाही का, त्याच्यावरती तुम्ही आठशे सबस्क्रायबर असे काहीतरी करून दिलेले आहे, त्याच्यासाठी खूप खूप माझे मनापासून आभार आहे तुम्हाला आणि thank you पण म्हणू शकतो तुम्हाला, धन्यवाद. तर अ, मित्रांनो, अ, यापुढे आता मी तुमच्यासाठी कोणते व्हिडिओ बनवू काही जरा मला कमेंट करून सांगा, कारण की कसं आहे, अ, आपल्याला रोज रोज ते गाणे वगैरे ते कॉपीराईट क्लेम अशा वस्तू थोडंसं आहे सीन. तर अ, त्याच्यामुळं तुमच्या म्हणजे तुमचा सल्ला घ्यायचा आहे मला की मी सांगा कोणत्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ बनवून आणि तुम्हाला एंटरटेनमेंट करायलासाठी काय ते असं तुम्ही सांगा मला थोडंफार कमेंट करून, म्हणजे मी तुमच्या जे बोलण्यावरती विचार पण करेल आणि तशा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न म्हणजे नक्कीच करणार. कसं आहे, नवीन नवीन यूट्यूबवरती आलं आहे आणि सर्वात पहिले म्हणजे आपल्या ॲड ऑडियन्सला काय पाहिजे, आपल्या माणसांना काय पाहिजे, कशा व्हिडिओ रिलेटेड व्हिडिओ पाहिजे हे माहीत करू माहीत करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मित्रांनो सांगा मला तुम्हाला नक्की कशा रिलेटेड व्हिडिओ वगैरे पाहिजे काय आहे, मी तशा व्हिडिओ बनवायचा खूप प्रयत्न करेन आणि तुम्हाला एंटरटेनमेंट पण करेन आणि सर्व गोष्टी. तर माझं तर नाव यूट्यूब चॅनलचं आहे Culture Vlog, तर मग मी इकडं तिकडं तुम्ही बोलले का भाऊ तू इकडून तिकडूनचे व्हिडिओ टाक असे तसे कल्चर वगैरेचे, तुमच्यासाठी ते पण करायला तयार आहे. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, तुम्ही सांगा की भावा तू असं असं व्हिडिओ टाक आणि हे जरा चालेल हे ते, कारण की तुमच्या सल्ल्यानेच मला पुढं जायचं आहे आणि तुम्हाला पकडूनच चालायचं आहे. त्याच्यामुळं तर तुम्ही मित्रांनो सांगा. आणि हेच सांगायला ही व्हिडिओ छोटीशी बनवलेली आहे. तर भावांनो तुम्ही खरंच मनापासून आभार आहे का तुम्ही व्हिडिओ वगैरे म्हणजे असं एवढे व्हिडिओंवरती रिस्पॉन्स वगैरे दिला, खूप मला भारी वाटलं. कारण की अक्षरशः यार तुम्हाला एक सांगू का भावांनो, मी कमीत कमी चार किंवा पाच यूट्यूब चॅनल खोललेले. तर त्याच्यातून पहिले माझी जर्नी अशी स्टार्ट झाली का पहिला यूट्यूब चॅनल होता <laughs> त्याच्यावर मी खूप असे आपले इकडं बँड वगैरे चालतं नाही का, त्याचे व्हिडिओ वगैरे टाकायचो. आणि त्याच्यात त्याच्यानंतर नाही का आपले मिक्स काय पण जे मनात येईल ते टाकायचं येड्यावानी, कारण की मला अनुभव नव्हता काय यूट्यूबचा. आणि आत्ता अनुभव आला आहे, पण मग त्याच्यात असा विषय आहे का आपले भाऊ आठशे सबस्क्रायबर झालेले आहे आणि ते सर्वे कोण आहे, आपले माणसं आहे. त्याच्यामुळं काय आहे ना, एकट्याने केल्याऐवजी आपल्या माणसांना विचारणं गरजेचं आहे की तुम्ही सांगा मला का नेमकी काय करावं, मी कोणत्या रिलेटेड व्हिडिओ बनवावा, कसं काय. कारण की बघणार तर तुम्हीच आहे आणि तुम्हाला आवडेल असंच मला पण बनवायचं आहे. आणि मी असं गपचूप बनवल्याऐवजी तुम्हाला विचारून बनवलं तर मला चांगलं प्रेफर वाटतं की तुम्ही सांगाल आणि मी बनवाल तर मग मला पण जरा चांगलं वाटेल. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला कोणत्या रिलेटेड व्हिडिओ बनवायला. आणि माझे गेमिंगचं पण होतं भाऊ, गेमिंगचं आपलं बी जी एम I खेळतो मी आणि त्याचे पण चॅनल बनवलं होतं मी पण. मग काय भावांनो, कारण की कसं आहे, पाहिजे स्किल पाहिजे माणसामध्ये. आणि भाऊ तशी आपली एवढी नाही स्किल, पण मग तुम्ही बोलले, मला रिस्पॉन्स दिला तर आपण ते पण डेव्हलप करू, म्हणजे नाही का करून घेऊ मस्तपैकी. तर भावांनो, मी आता व्हिडिओ कुठे बनवते माहिती का? <laughs> अरे स्टुडिओ नाही, काहीच नाही यार, तुमच्यावानीच मित्र आहे, तुमच्यावानीच मुलगा आहे मी. बघून घ्या, हे बघ, गाडी गाडीवरती ठेवलेला आहे फोन, गाडीवरती ठेवून व्हिडिओ बनवतोय यार तुमच्यासाठी. तर भावांनो, मी पण तुमच्याच वाणी आहे, रिस्पॉन्स द्या यार व्हिडिओला जरासं, मला पण सांगा, मोटिवेट करा का नक्की कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवू नाही का, आणि मग त्या याच्यावर मी व्हिडिओ बनवल. काय वाटतं तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भावांनो, व्हिडिओ कसे वाटतात ते नाथांच्या, आपलं आपण पण नाथ वाटतंय, तसं काही वाद नाही, तुम्ही पण आहे आणि मला माहिती आहे तुम्हाला आवडता म्हणून तुम्ही सबस्क्राईब वगैरे केलं. पण हे बघा, रोज तर काही गाणे वगैरे काढू शकत नाही, कारण की कसं आहे, दुसऱ्याचे गाणे राहतं, असं तसं राहतं. आपण ट्राय करू, बट आपल्याकडे अजून काही एवढं नाही आहे, <laughs> सपोर्ट सिस्टीम मागे काहीच नाही. त्याच्यामुळे तुम्ही सांगा मित्रांनो, ह्या चॅनलवरती कशा रिलेटेड व्हिडिओ बनवू काय ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला परत एकदा व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून टाका ज्यांनी करेल नसेल, आणि आपल्या ग्रुपला, आपल्या जेवढे फ्रेंड सर्कल, फॅमिली मेंबर त्यांना पण शेअर करून द्या आणि आपल्या ह्या यूट्यूब चॅनलच्या फॅमिलीमध्ये जॉईन करून घ्या. चला बाय मित्रांनो, बाय बाय.